टिफिनसाठी साधी सोपी पण चविष्ट अशी गवार बटाट्याची भाजी. चला रेसिपी बघूया. त्यासाठी आपण दोन चमचे तेल घेतले कढईमध्ये, त्यामध्ये मोहरी एक चमचा, एक चमचा जिरे, हिंग टाकायचं आहे, कढीपत्ता टाकायचा आहे त्यामध्ये आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यावरती मसाले टाकूया. आपण इथे लाल तिखट घेतलेलं आहे, त्यावरती कांदा लसूण मसाला टाकायचा आहे, नंतर धणा पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला इथे पाव किलो गवार आणि दोन बटाटे कुकरमध्ये शिजवून घेतली. एक शिटी आपल्याला काढून घ्यायची हाय फ्लेमवरती. त्यानंतर ही सर्व भाजी आपल्याला यामध्ये मिक्स करून चवीनुसार मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला झाकण लावून दोन मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे भाजीला. छान एकजीव झाली की त्यावरती शेवटला आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे अर्धी वाटी आणि कोथिंबीर टाकायची. खूप छान लागते, ज्यांना आवडत नाही ती पण आवडीने खातील.